जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयं भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविन काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. या वाक्याची प्रचिती देणारा आजचा खूप म्हणजे खूप रोमांचक असा अनुभव आहे. हा अनुभव ऐकताना प्रत्येक स्वामी भक्ताच्या डोळ्यामधून अश्रू येणार आहे. किती अगाध महिमा या स्वामींची आहे, ती स्वामींचा खेळ कोणीही समजू शकत नाही. ज्यावेळेस स्वामींची लीला ही पूर्ण होते त्यावेळेस आपल्याला कळतं की हे सर्व काही स्वामींनी घडून आणलेलं आहे. चला तर मग या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी संभाजीनगर येथील रहिवासी आहे. माझे नाव सौ अर्चना पाटील असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील खूप मोठा अनुभव सांगणार आहे. तसे तर स्वामींनी मला खूप सारे अनुभव दिले आहेत. मी स्वामींच्या सेवेत येऊन मला फक्त आणि फक्त 5 ते 6 वर्ष झाली आहे. स्वामींच्या सेवेत आल्यापासनं जीवनामध्ये खूप सारे बदल झाले. आज मी जी तुमच्याशी बोलत आहे ती फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळे. आमच्या घरामध्ये सतत भांडणे होत असायची. माझा मुलगा हा 12वीला होता. 12वीला असल्यामुळे त्याचे एका मुलीवरती 12वीतच प्रेम होते आणि तो कॉलेजला गेला. कॉलेजला गेल्यानंतर आम्हाला गावातील लोकांनी सांगितले आणि माझे मिस्टर हे खूप म्हणजे खूप रागीट स्वभावाचे होते. त्यांना एखादी गोष्ट जर त्यांच्या मानाच्या विरुद्ध गेली तर ते कुठल्याही टोकाला जाऊ शकत होते, असा त्यांचा स्वभाव होता. आणि नेमकी माझ्या मुलाने तीच मोठी चूक केली आणि त्याने ज्या मुलीशी प्रेम केलं ती मुलगी दुसऱ्या कास्टची होती, त्यामुळे त्यांना ते सहन झालं नाही. घरामध्ये प्रचंड भांडणं झाले, दोघांचेही भांडणं झाले. तो तिला सोडायला तयार नव्हता आणि मग माझ्या मिस्टरांनी त्याला सांगितलं, तिच्याशी तुला लग्न करायचं असेल, तुझ्याशी राहायचं असेल तर तुला या घरामध्ये थोडीसुद्धा जागा नाही. तुझ्या कष्टाने तुला काय करायचं ते कर, या घरात अजिबात राहायचं नाही, हे घर माझं आहे. मिस्टर असे बोलले त्यावेळेस रागामध्ये भांडणात हे चालू होतं. माझा जीव खूप थरथर कापत होता. एवढा मोठा मुलगा आणि जर त्याने खरंच मनावर घेतलं तर मग काय करायचं? आणि तसंच झालं. माझ्या मुलाने मनावर घेतलं आणि तोही घर सोडून निघून जाण्यासाठी निघाला. अंगावरच्या कपड्यावरती तो घर सोडून निघून गेला. मी खूप अडवण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या मिस्टरांनी उलट तुलाही जायचं असेल तर तूही जा असं मला सांगितलं.
नाहीतर तुलाही माझ्या घरात जागा नाही, असं ते म्हटले आणि मला घरात त्यांनी ओढून नेलं. दरवाजे बंद केले. माझा मुलगा निघून गेला. एक आई, माझ्या मिस्टरांनी अक्षरशः माझ्या कानामागे देखील दिली, त्याच्या मागे का बरं पळती आहे असं म्हणून. मी आई आहे, आईचं दुःख कोण समजणार. 9 महिने मी पोटामध्ये त्याला वाढवलं होतं. माझा मुलगा तसं तर स्वभावाने खूप छान होता आणि सर्व काही गुणी होता, पण एका चुकीमुळे त्याला घराच्या बाहेर जावं लागलं. घराच्या बाहेर जाऊन त्याला जवळपास 11 वर्ष पलटून गेली. एक आईचा जीव रोज त्याची वाट बघत असायचा. तो इकडून येईल तिकडून येईल असं वाटायचं. कधीतरी तो घरी येईल आणि आई म्हणून हाक मारेल आणि आई मला जेवायला दे असं मला वाटायचं. एवढे दिवस त्याला सांभाळलं आणि माझा मुलगा गेला, हे दुःख मी सहनच करू शकत नव्हती. मी घरात कुणाला बोलत नसायची, गप्प गप्पच असायची. माझं मन मी कुठेही व्यक्त करू शकत नव्हती. त्याच वेळेस अचानक मला खूप त्रास होऊ लागला म्हणून हॉस्पिटलला गेले. हॉस्पिटलला गेले तर मला तिथे रिपोर्ट केले तर तिथे कळालं की मला ब्रेस्ट कॅन्सर झाला आहे. हे कळाल्यानंतर माझ्या मिस्टरांची आणि माझी पायाखालची जमीन सरकली. मुलीचं लग्न आत्ताच झालं होतं, मुलगा तर नाहीच, आम्ही दोघंच घरी होतो आणि हे मोठं अवघड माझ्यासमोर उभं राहिलं. आणि त्याही रिपोर्टमध्ये कळालं की माझा कॅन्सर हा सेकंड स्टेजला आहे, तो कधीही थर्ड स्टेजला जाऊ शकतो. त्यामुळे माझ्याकडे थोडेच दिवस राहिले आहे हे मला कळून चुकलं. डॉक्टरांनी मला जवळपास 10 ते 12 केमो करायला सांगितले. केमोमध्ये मला प्रचंड त्रास होत होता आणि सर्वीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली की मला असं झालं आहे. माझ्यावरती दुःखाचा डोंगर कोसळल्यामुळे माझ्या आईला देखील खूप वाईट वाटलं. सर्वजण मला भेटायला येत होते. त्याचमध्ये माझ्या मावस बहीण आणि तिची जाव दोघीही मला भेटण्यासाठी आल्या. मी बेडवरतीच होते, घरकामासाठी बाई लावलेली होती आणि त्या मला भेटण्यासाठी आल्या आणि आम्ही असं बोलतच होतो. आता एका बहिणीपाशी थोडंसं दुःख व्यक्त आपण करतच असतो. तर मग मी माझ्या बोलता बोलता डोळ्यातून पाणी आलं. ती म्हणे, तू कुठलं टेन्शन घेत आहे का? आता कुठलंच टेन्शन घेऊ नको, तू आनंदी राहा, सर्व काही व्यवस्थित होईल. त्यावेळेस मी तिच्या माझ्या मनातील सर्व भावना तिला सांगितल्या की मला माझ्या मुलाला बघायचं खूप इच्छा आहे. त्याने फक्त माझा मुलगा माझ्याकडे आता यावा, ह्या शेवटच्या दिवसात माझ्याकडे राहावा, त्यांनी आई म्हणून मला हाक मारावी आणि माझी जवळ राहावं, एवढीच माझी खूप मनापासून इच्छा आहे. बाकी मला आता काहीच नको आहे, मला काहीच पाहिजे नाही, असं मी तिला म्हटले. त्यावेळेस ती म्हटली, ही एकाच गोष्टीने शक्य होऊ शकतं ताई, तू फक्त हे कर. मी म्हटलं, अशी कुठली गोष्ट आहे की त्याने हे होईल? तर म्हणे, तू श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कर, त्यांची जर सेवा केली तर तुझा मुलगा येईल, अक्षरशः तुझा कॅन्सर देखील बरा होईल.
मी म्हटलं, मला कॅन्सर बरा नाही करायचा, मला फक्त माझ्या मुलाला डोळे भरून बघायचं आहे, त्याला हृदयाशी धरायचं आहे, एवढीच माझी इच्छा आहे. तर ती म्हटली, ठीक आहे, तू महाराजांची सेवा सुरू कर. आणि तिने म्हणजे महाराजांनीच तिला बुद्धी दिली होती. तिच्या पर्समध्ये एक स्वामींचा फोटो होता. मग तिने माझ्याकडे स्वामींचा फोटो दिला आणि म्हणे, तू जास्त काही करू नको, फक्त महाराजांचा तारक मंत्र अनुष्ठान कर, त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप कर आणि बघ तुला काय अनुभूती येते. आणि तिने सांगितल्याप्रमाणे मी चालू केलं. महाराजांचा तारक मंत्र रोज मी 51 वेळा म्हणायची, झोपून म्हणायची, बसून म्हणायची, कसाही म्हणत असायची. यामध्ये एक महिन्याचा काळ निघून गेला. या एक महिन्यामध्ये माझे 2 केमो हे झाले होते आणि मला थोडंसं आता बरं वाटत होतं. आणि त्यामध्ये मग एक दिवस काय झालं की असंच मी मिस्टर घरी नव्हते म्हणून भाजी आणण्यासाठी बाहेर गेली. बाहेर गेली तर मला अचानक अशी खूप इच्छा झाली की इथं जर कुठे स्वामींचा मठ असता तर किती छान झालं असतं, मला दर्शन झालं असतं असं वाटलं. म्हणून मी एका दादांना इथं विचारलं, इथे श्री स्वामी समर्थ महाराजांचं कुठे मंदिर वगैरे आहे का? तर त्यांनी सांगितलं, हो, इथं 5 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला स्वामींचं मठ हा मिळून जाईल असं त्यांनी सांगितलं. समर्थनगर येथे तुम्हाला तो मिळून जाईल असं सांगितल्यानंतर मग मला वाटलं की आपण जावं. मी रिक्षावाल्याला सांगितलं आणि मी तिथे गेले. तिथे गेल्यानंतर मला स्वामींचा खूप छान मठ तिथे दिसला. स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं, दर्शन घेतलं आणि मला खूप भरून पावल्यासारखं वाटलं. रडूही खूप येत होतं. महाराजांना म्हटलं, तुम्ही माझ्या मनाचं सर्व काही जाणता, तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मी माझ्या आरोग्यासाठी तुमच्याकडे मागणार नाही, फक्त एकच आईची तळमळ तुम्हाला माहीत आहे. तुम्ही एक आई आहे, मी एक आई आहे. तुमची तळमळ तुम्हीच माझी तळमळ जाणू शकता असं स्वामींना म्हटलं आणि मी तिथून बाहेर निघली. तिथून बाहेर निघाल्यानंतर मग आम्ही घरी आली. घरी आली आणि महाराजांचं तारक मंत्राचं अनुष्ठान माझं चालू होतं. मी तारक मंत्र बोलतच होती. त्यानंतर काय झालं स्वामी भक्तांनो की मला रात्री स्वप्न पडलं की तू अक्कलकोटला ये. महाराज दिसत होते आणि अक्कलकोट दिसत होतं. मी कधीही तुम्हाला सांगते अक्कलकोटला गेलेली नव्हती, पाहिलेलं नव्हतं. अक्कलकोट कसं आहे हेही मला माहीत नव्हतं. पण मला एक असे महाराज दिसायचे आणि वटवृक्ष खूप मोठं वटवृक्षाचं वृक्ष दिसायचं आणि अक्कलकोट नाव मला तिथे स्पष्ट दिसलं. अशी एक पाटी दिसली त्या स्वप्नात आणि त्या पाटीमध्ये अक्कलकोट नाव दिसलं. स्वामींनी मला अक्कलकोटला बोलवलं असं मला वाटलं आणि मग मी मिस्टरांना म्हटलं की मला अक्कलकोटला जायचं. मिस्टर म्हटले, तुझे केमो चालू आहे, यामध्ये कसं जाणार, तुझी तब्येत साथ देणार नाही, आपण नको जायला. मी डॉक्टरांना खूप रिक्वेस्ट केली की मला जाऊ द्या, माझी शेवटची इच्छा आहे, स्वामींनी बोलवलं आहे म्हणून मला जायचं आहे. तर डॉक्टर म्हटले, ठीक आहे, तुमच्या रिस्कवर तुम्ही जाऊ शकता. डॉक्टरांनी असं सांगितलं. त्यावेळेस मिस्टरांना मी म्हटलं की माझी शेवटची इच्छा माझी पूर्ण करा असं समजा, असं म्हणून मी त्यांना खूप रिक्वेस्ट केली आणि आम्ही गाडी करून अक्कलकोटला जाण्यासाठी निघालो. आमचा प्रवास सुरू झाला. अक्कलकोटला जाताना पूर्ण गाडीमध्ये मी तारक मंत्र म्हणत होती आणि आम्ही अक्कलकोटमध्ये जाऊन पोचलो. तिथे पोचल्यानंतर मग प्रचंड गर्दी होती. त्या दिवशी वार होता गुरुवार. मी कधीही बघितलेलं नव्हतं की कसं होतं. महाराजांना बघण्याची इच्छा होती आणि मग मी गर्दीमध्ये आम्ही घुसलो, लाईनीमध्ये लागलो. मला प्रचंड त्रास होत होता, चक्कर येत होते, कसं तरी होत होतं. मी उठत बसत चालली होती आणि तेवढ्यात काय झालं की एक असं लांबून दुकानामध्ये मला ब्ल्यू शर्ट घातलेला माझ्या मुलासारखा मुलगा दिसला आणि हा मुलगा कोण आहे म्हणून मी बघण्यासाठी गेले आणि त्यामध्येच मिस्टरांची आणि माझी चूक झाली. मिस्टर माझा हात सुटला आणि मिस्टर कुठे गेले मलाही कळेना. मीही मिस्टरांना शोधू लागली आणि मिस्टर मला शोधू लागले. फोन तिथे रेंजच त्या दिवशी नव्हती, म्हणजे फोन लागतच नव्हता. मी त्यांना करत होते, त्यांचा लागत नव्हता. ते मला करत होते, त्यांना माझा लागत नव्हता. आणि माझा मुलगा मला दिसल्यासारखा झाला म्हणून मी तिथे शोधण्याचा खूप प्रयत्न केला आणि खरंच माझा मुलगा एका दुकानावरती मला दिसला. आणि मग मी त्याला म्हटलं, त्याला आवाज दिला तर त्याने माझ्याकडे बघितलं. त्याच्याही डोळ्यातून पाणी आलं. तो धावत पळत माझ्याकडे आला आणि आमची कडकडून तिथे भेट झाली. आम्ही इतकी दिवसाची माझी तळमळ होती, 11 वर्षापासनची ती तळमळ स्वामींनी त्यांच्याच दारामध्ये पूर्ण केली. माझा मुलगा मला भेटला आणि मला सर्व काही मिळाल्यासारखं झालं, मिळाला. मग आम्ही एका जागेवर बसलो, खूप मनापासून गप्पा मारल्या. मुलाला माझं सर्व काही सांगितलं की माझं लास्ट स्टेपला कॅन्सर आहे असं त्याला सांगितलं आणि तोही खूप रडू लागला. आई तू तुझी काळजी घे, माझं टेन्शन घेऊ नको. त्याने लग्नही केलं होतं, छान असा मला नातूही झालेला होता आणि त्याने सांगितलं की तुला नातू झालेला आहे, तुझी सूनबाई खूप छान आहे असं सांगितलं. तेवढ्यात माझे मिस्टर आले आणि त्यांनी आम्हा दोघांना बघितलं आणि ते आज आणखी देखील त्याचा खूप राग त्यांच्या मनामध्ये होता. आणि मग मी म्हटलं त्यांना की हे बघा, महाराजांची इच्छा आहे की आपण त्याला आपल्यासोबत घेऊन जाऊया. महाराजांनीच आपल्याला इथे बोलवलं, महाराजांनी आपली भेट घालून दिली. आता त्या सर्व सोडून असे तर कितीक हे करतात लोक, पण आपला मुलगा तर चांगला आहे, तुम्ही त्याला आपलं माना आणि त्याला त्याचा स्वीकार करा. माझी शेवटची इच्छा तुम्ही पूर्ण करा. मी गेल्यानंतर तुमचं कसं होणार याचीही काळजी तुम्ही करा. तुमच्यासाठी तरी माझ्या मुलाला तुम्ही जवळ घ्या असं म्हटले. त्यानंतर मिस्टरही तिथे मांडले, तेही रडले. कारण एक बापाचा जीव जरी वरून कठोर वागत असला तरी आतमध्ये त्यांनाही कुठेतरी त्याची आठवण ही येतच होती. आणि मग महाराजांचं आम्ही दर्शन सर्वांनी घेतलं. तो म्हटला की तुम्ही जा, मी नंतर येईल. अगोदर तो नाहीच म्हणत होता, पण म्हटलं माझ्या इच्छा पूर्ण कर, शेवटची इच्छा म्हणून माझ्यासोबत तू चल असं मी त्याला म्हटले. आणि मग तो म्हटला तुम्ही पुढे जा, मी सामान वगैरे घेऊन सर्व काही घेऊन येतो म्हणे.
असं तो म्हटला. आणि मग आम्ही पुढे आलो आणि एका महिन्यामध्ये तो पुन्हा रिटर्न आमच्या घरी आला. ज्यावेळेस तो घरात पहिल्यांदा आला, सुनबाईचंही मी स्वागत केलं आणि त्या दिवसापासून आमच्या घरामध्ये गोकुळवन फुललं असं वाटलं. खूप छान वाटलं. खऱ्या अर्थाने मी या जन्माला आले आणि माझं जन्म सार्थक झाला असं मला वाटलं. कारण जोपर्यंत घरामध्ये लेकरांचा आवाज येत नाही तोपर्यंत घर घरासारखं वाटत नाही. त्या दिवशी खूप भरून पावण्यासारखं वाटलं आणि महाराजांना म्हटलं, आता मी खूप सुखाने मरेल म्हटलं, आता मला तुम्ही कधीही घेऊन जा, काहीच हरकत नाही. माझ्या डोळ्यासमोर माझा मुलगा आला, सर्व काही मिळाल्यासारखं वाटलं. स्वामींना म्हटलं, आता मी तुम्हाला काहीच मागणार नाही, माझं आरोग्य नीट करा हे तर मी तुम्हाला म्हणणारच नाही. त्यानंतर माझा जवळपास सातवा केमो होता. केमो करण्यासाठी गेलो, केमो वगैरे झाला. डॉक्टर म्हटले की आता आपण सर्व काही टेस्ट पुन्हा एकदा करून बघूया, कॅन्सर कितव्या म्हणजे किती हे झाला, कंट्रोलमध्ये झाला की पुढे गेला हे आपल्याला कळेल. मग माझ्या पुन्हा एकदा टेस्ट करण्यात आला तर त्यामध्ये एक आश्चर्यचकित घटना डॉक्टरांच्या समोर आली. ती म्हणजे माझा कॅन्सर हा नॉर्मल होताना दिसत होता, जो खूप वाढला होता तो कमी होताना दिसत होता. डॉक्टर म्हटले ही पहिलीच केस अशी आहे की तो कॅन्सर म्हणजे कमी होताना दिसतो, नाहीतर एवढं शक्यतो कंट्रोलमध्ये हा येतच नाही असं डॉक्टर म्हटले. आणि माझे पूर्ण 9 केमो झाले. 9 केमो झाल्यानंतर पुन्हा रिपोर्ट केले तर स्वामींच्या कृपेने, स्वामींनी तारक मंत्राने आणि नामस्मरणाने स्वामींनी माझ्या कॅन्सरमधून माझी सुटका केली आणि माझा मुलगाही मला दिला आणि माझा कॅन्सर हा सर्व बरत केला. त्यावेळेस मला क्लिक झालं की जर मला कॅन्सर झाला नसता, स्वामींनी मला अक्कलकोटला बोलवलं नसतं आणि अक्कलकोटमध्ये आमची भेट झाली नसती तर माझा मुलगा घरी आला नसता. जर कॅन्सर नसता तर मिस्टरांनीही कधीच ऐकलं नसतं आणि मुलांनीही ऐकलं नसतं आणि मुलगा आला नसता. जे काही घडत असतं ते खरंच चांगल्यासाठीच घडत असतं. आज मुलालाही घरी आणलं आणि माझा कॅन्सरही बरा केला. माझ्या पूर्वपुण्याईच्या बळावरती महाराजांनी मला आज एकदम व्यवस्थित सुखरूप बरं केलं आणि मी आज माझ्या घरामध्ये एकदम आनंदी आहे. माझी सूनबाई देखील स्वामींची सेवेकरी आहे, मुलगाही स्वामींची सेवा करतो, मीही स्वामींची सेवा करते आणि माझं हे कॅन्सरचं बरं झाल्यामुळे मिस्टरांचा देखील विश्वास बसला आणि ते देखील आता स्वामींची सेवा करू लागले. माझं पूर्ण घर हे स्वामी सेवेकरी झालं. आज मी खूप आनंदात सुखात आहे, ती फक्त स्वामींच्या कृपेमुळे. स्वामी भक्तांनो, शेवटी जाता जाता तुम्हाला एकच सांगू इच्छिते, जर तुमच्या आयुष्यात काही दुःख घडत असेल तर स्वामींवरती ब्लेम लावू नका, स्वामींना काहीच बोलू नका, कारण जे काही घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. पुढे काहीतरी चांगलं असणार, त्यासाठी आपल्या आयुष्यात हे घडत असतं. असं म्हणून जर चाललो, स्वामी सेवा केली तर खरंच एक दिवस चांगलंच घडणार असतं. असा माझा आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटू अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.